कविता लाल गुलाब. कितीदा चालाव्या त्याच जुन्या वाटा, कितीदा आठवावा तोच चेहरा तुझा. कसे न कळावे हे मनाला माझ्या, सहज शोधलास तू नवीन रस्ता तुझा, सहज शोधलास तू नवीन रस्ता तुझा. अजूनही का शोधतो मी गंध तुझा, अजूनही का न सुटावा छंद तुझा. कसे न कळावे हे मनाला माझ्या, नवीन बागेत कसा मोहरला सुगंध तुझा, नवीन बागेत कसा मोहरला सुगंध तुझा. कालच फुलला होता पांढरा मोगरा माझा, कालच फुटला होता आठवणींचा झरा माझा. कसे न कळावे हे मनाला माझ्या, फारच महागडा आवडता लाल गुलाब तुझा, फारच महागडा आवडता लाल गुलाब तुझा. कवितेचे शब्द आहेत जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे, आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.